खुशीवन अपार्टमेंट दुर्घटनेत आणखी एका मजुराचा मृत्यू, मजुरांची संख्या पोहोचली दोनवर. मिरज शहरातील किल्लाबाग परिसरात गॅलेक्सी अपार्टमेंट समोर कासिम मनेर ग्रुपचे खुशीवन अपार्टमेंटचं बांधकाम सुरू असताना सव्वीस ऑक्टोबर रोजी मोठी दुर्घटना घडली होती. तळघराचं काम चालू असताना सिमेंट ब्लॉकची भिंत अचानक कोसळून भीमाप्पा मित्तलगे यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर सात ते आठ मजूर गंभीर जखमी झाले होते. त्यामध्ये कर्नाटकचा केदारी रायप्पा लिंगनुरे वयवर्ष पस्तीस, राहणार सुट्टी हा गंभीर जखमी होता. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज मृत्यू झाला. या घटनेनंतर मजुरांना सुरक्षा व्यवस्था न दिल्याचा आरोप होत असून अपार्टमेंटचे मालक व ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी विविध संघटनांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. आता या दुर्घटनेत मृतांची संख्या दोनवर पोहोचली आहे. या प्रकरणाचा तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.